Music Studio.
बाहेरच्या सर्व महानगरपालिकांनी सातारा नगरपालिकेचा आदर्श घ्यावा, तसेच शिवरायांच्या मूर्तीचं काय करायचं ते मी बघून घेईन, असे वक्तव्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलं आहे. ते श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज आयुर्वेदिक गार्डनच्या उद्घाटनावेळी बोलत होते.
महापालिका ज्यांचं बजेट एवढं मोठं असतं, त्यांनी थोडंसं एवढा विचार करायला पाहिजे की लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत. ही सातारा नगरपालिका एवढी महापालिका एवढी छोटी सातारा नगरपालिका एकमेव अख्ख्या महाराष्ट्रात जिथं आम्ही हे करून दाखवलं. मग ह्या सगळ्या महापालिकेने त्याचा बोध घेऊन त्या ठिकाणी करावं, जेणेकरून संपूर्ण त्या ठिकाणचे संपूर्ण जे लोक आहेत, रहिवासी आहेत, जे त्यांचं आरोग्य, कारण की प्रदूषण वाढलं आहे, झाडाची तोड तर होतच आहे, कार्बन डायऑक्साईड लेवलचं बघितलं तर ते जास्त झाले, ऑक्सिजन ते कमी झालं. त्याकरता असे त्यांनी बागा निर्माण केल्या पाहिजे. एवढंच कळकळीची विनंती करतो. ज्यांना कोणाला बोध घ्यायचे ते घ्या. हे कुठल्याही राजकीय स्टंट्स नाही, काय नाही, पण हे this is to save environment. Al Gore जो त्यावेळेस संपूर्ण त्याचे सीडीज खरं तर सगळ्यांनी बघितले पाहिजे आणि वाच. मला माहीत नाही किती लोकांनी हे केलं आहे, पण त्यांनी संपूर्ण त्यावेळेस त्यानंतर जो खरं तर तो निवडून आला होता, पण त्याला जे काय असेल ते मला त्या तपशिलात जायचं नाही, पण त्यानंतर त्यांनी संपूर्ण सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन फक्त एकच प्रचार केला, सेव्ह एन्व्हायरमेंट. आज तीच अवस्था आहे. आज सोनं नाणं ह्याच्यावरनं भांडणं होणार नाही, होणार भांडणं फक्त पाण्यावरनं होणार. जगा जागतिक पातळीवरती पाणी हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि मग पाणी जर हे झालं आणि श्वास जर तुम्हाला घेता येत नसेल तर मग आपण स्वतःचं आयुष्य असं वाटत नाही का की आपण कर्टेल करतोय. कर्टेल म्हणजे काय त्याला, म्हणजे आपल्या मर्यादेत आणतोय. ज्याला जगायचं असेल त्यांनी श्वास घ्यावा, असे वातावरणात राहावं आणि त्याचा बोध घ्यावा, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. एवढंच. Thank you very much.
Saheb, Powai नाक्यावरची जी मूर्ती आहे ती मुंबईच्या धर्तीवरती एवढीच राहील?
विषय बागेचा आहे, मूर्तीचं काय करायचं ते मी बघतो.
चल.